नमस्कार मित्र, आपल्या G.DATTA'S SPOKEN ENGLISH या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करीत आहे. मी दत्ता गायकवाड. आजचा जो विषय आहे तो विषय आहे स्पोकन इंग्लिशसाठी काही पूरक रचना, ज्यातून आपल्याला सहज सहज म्हणजे अगदी सहज ग्रामरच्या काही रचना शिकता येतील आणि त्या सारखे अनेक वाक्य तुम्हाला बनवता येता येतील आणि तुमची भीतीही दूर होईल आणि कुठेही खास वेगळं असं ग्रामर शिकल्याची जाणीवसुद्धा तुम्हाला होणार नाही आणि फक्त सरावातून तुम्हाला ते ग्रामर अंगवळणी पडणार आहे, याचा मी प्रयत्न केलेला आहे. मागच्या व्हिडिओप्रमाणे याच व्हिडिओमध्ये सुद्धा एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे. मराठी जे वाक्य आहे ते मी तिथं दिलेलं आहेच, ते तुम्ही मात्र मोठ्याने वाचायचं अथवा बोलायचं नाही, तर फक्त नजरेने स्कॅन करायचं, म्हणजे नजरेने त्याच्याकडे पाहायचं आहे. अर्थ तुम्हाला आपोआप समजेल, कारण ती तुमची मातृभाषाच आहे. आणि त्याचा अर्थ समजल्यावर ते कशासाठी समजून घ्यायचं का तसंच अगदी त्याला अनुरूप इंग्रजी वाक्य तुम्हाला बोलायचं आहे आणि ते सुद्धा मी खाली इंग्लिशमधून दिलेलं आहेच. तर तुम्ही मराठी वाक्य अजिबात वाचायचं नाही, अजिबात बोलायचं नाही, कुठलाही पाठांतर करण्याचा प्रयत्न करायचा नाहीये मराठी वाक्याचा. तर इंग्रजी वाक्य मी ज्या पद्धतीने बोलतो त्या पद्धतीने बोलायचं आहे, ते सुद्धा वाचायचं नाही, बोलायचं. याचा अर्थ आपले फेशियल एक्सप्रेशन, चेहऱ्याचे हावभाव आणि हातवारे किंवा बॉडी लँग्वेज, देहबोली यांचा वापर करून तुम्ही ती जिवंत करायचं आहे. आवाजाचा चढउतार त्यात आणायचा आहे. त्याच्यासाठी एक छोटीशी युक्ती आपण योजली आहे. या वाक्यामध्ये ज्या शब्दाच्या वरती किंवा समोर तुम्हाला एक खालच्या दिशेला जाणारा बाण दिसेल किंवा वरच्या दिशेला जाणारा बाण दिसेल. जर बाणाची दिशा वरती असेल तर तिथं त्या शब्दाचा आवाज हा चढता घ्यायचा आहे, म्हणजे त्याला रायझिंग टोन म्हणतो. आणि जर बाणाची दिशा खालची असेल तर आपल्याला त्या शब्दांचा आवाज किंवा त्या शब्दाचा आवाज उतरता घ्यायचा आहे, म्हणजे त्याला फॉलिंग टोन असं म्हणतात. अर्थात या ग्रामरच्या भानगडीत आपल्याला पडायचं नाहीये, फक्त ही युक्ती ध्यानात ठेवून तो संवाद किंवा ते संवादपूरक ते डायलॉग असेल, जे वाक्य असेल ते जिवंत करायचं आहे. आणि आपल्या अशा पद्धतीने हे सगळं इंग्रजी अंगवळणी पडणार आहे, याच्यात कुठलीही शंका बाळगू नका. मात्र पुन्हा एकदा सांगतो, मराठी वाक्य फक्त नजरेने स्कॅन करायचं, इंग्रजी वाक्य मी कमीत कमी 5 वेळा रिपीट करणार आहे, ते ऐकायचं आहे आणि त्याप्रमाणे सरावात तुम्ही सुद्धा ते इंग्रजी वाक्यच बोलायचं आहे. कुठेही वाचायचं भानगड पडू नका, पाठांतर तर मुळीच करू नका. फक्त इंग्रजी वाक्य बोलण्याचा प्रयत्न करा. 5 वेळा मी बोलणार आहे. निश्चित एखाद्या वेळेस लक्षात नसेल आलं तर दुसऱ्या वेळेस, तिसऱ्या वेळेस, 5 वेळेच्या 5 टप्प्यामध्ये तर नक्कीच तुम्हाला ते समजणार आहे. अशा पद्धतीने फक्त दररोज अर्धा तास ही प्रॅक्टिस करायची आहे आणि तदनंतर तुम्हाला त्याच्यासारखी वाक्य बनवण्याचा प्रयत्न करायचा आहे. त्यात किरकोळ बदल करावे लागतील, ते तुमच्या आपोआप लक्षात येणार आहे. चला तर आजच्या टॉपिकला आपण सुरुवात करूया. तर आजचा जो टॉपिक आहे तो हाऊने सुरू होणाऱ्या वाक्यांचा आहे. तसे हाऊचे वेगळे वेगळे असे अर्थ लागत असतात, परंतु इथं तुमच्या लक्षातच येणार आहे कसे अर्थ बदलत चालतील. तुमचं कसं काय आहे किंवा तुझं कसं काय आहे, तुमचं कसं काय आहे किंवा तुझं कसं काय आहे.
हा, चालेल ना.
How are you, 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 how are you.
आणि ते महिला
हे जे मी रिपीट केलंय वाक्य, याचाच अर्थ तुझं कसं काय आहे किंवा तुमचं कसं काय आहे. आणि यूच्या डोक्यावर खालच्या दिशेने उतरता बाण दाखवला आहे, याचा अर्थ यू हा नेहमीच्या याच्यापेक्षा थोडा कमी आवाजात, उतरत्या आवाजात बोलायचं आहे. पुन्हा एकदा मी रिपीट करतो, तुमचं कसं काय आहे, how are you, how are you, like this. मी अगदी ठीक आहे, धन्यवाद. मी अगदी ठीक आहे, धन्यवाद.
Hello.
I am all right, thanks.
Hello. नाही, 5 मिनिटात
I am all right, thanks. I am all right, thanks. I am all right, thanks.
video अर्ध झालं आहे.
I am all right, thanks. I am all right, thanks. Next, तुझं वय काय आहे? तुझं वय काय आहे? तुझं वय काय आहे? How old are you? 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 Next, मी 15 वर्षाचा आहे. मी 15 वर्षाचा आहे. I am 15 years old. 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 मित्रो, तुम्ही तुमचं जे वय सांगायचं तो आकडा इथं बदलू शकता. पुढचं बघा, तू शाळेत कसा जातो? तू शाळेत कसा जातो? तू शाळेत कसा जातो?
हे वाक्य बघा. How do you go to school? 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 Next. Me school बसने जातो. मी स्कूल बसने जातो. I go by school bus. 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 Next. तुला कसं वाटतंय? तुला कसं वाटतंय? How are you feeling? How are you feeling? How are you feeling? How are you feeling? पुष्कळ चांगलं, धन्यवाद. पुष्कळ चांगलं, धन्यवाद. Much better, thanks. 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 Next. त्या मुलाशी तुझं नातं काय? त्या मुलाशी तुझं नातं काय? त्या मुलाशी तुझं नातं काय? How are you related to that boy? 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 Next. तो माझा मित्र आहे. तो माझा मित्र आहे. He is my friend. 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 Next. काय किंमत आहे याची? काय किंमत आहे याची? काय किंमत आहे याची? How much is this? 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 20 रुपये. ₹20. ₹20. ₹20. ₹20. ₹20. Next. तुझे आभार कसे मानू मी? तुझे आभार कसे मानू मी? How shall I thank you?
How shall I thank you? How shall I thank you? How shall I thank you? How shall I thank you? How shall I thank you? Next. अरे, तसं मुळीच नाही. अरे, तसं मुळीच नाही. Oh, not at all. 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 Next. कस काय आहे? How is life? कस काय आहे? How is life? कस काय आहे? How is life? छान, धन्यवाद. छान, धन्यवाद. Fine, thank you. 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 Next. कशी झाली सहल? कशी झाली सहल? How did you enjoy the picnic? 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 Next. एकदम मस्त, एकदम झकास, एकदम मस्त, एकदम झकास. Down to the ground, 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 down to the ground. Next. इथं कसा आलास तू? इथं कसा आलास तू? इथं कसा आलास तू? How did you come here? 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 मी पायी पायी आलो. मी पायी पायी आलो. मी पायी पायी आलो. I came on foot. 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 तर मित्रो, आजच्या या Spoken English सपोर्ट स्ट्रक्चर्समध्ये आपण जवळपास वेगवेगळी 30 वाक्य शिकलो.
निश्चितच हा व्हिडिओसुद्धा तुम्हाला आवडला असेलच आणि सुरुवात करा म्हणजे सोपं वाटेल आणि एकदा सोपं वाटलं तर आत्मविश्वास वाढेल आणि यश तुमचंच आहे. सुंदरपैकी इंग्रजी तुम्ही बोलू लागाल, चिंता करू नका. फक्त दिलेल्या वॉर्निंग्स किंवा जे इशारे आहेत, नियम आहे, त्याचं पालन करा आणि रोज फक्त यांची अर्धा तास सराव करा, प्रॅक्टिस करा आणि तसल्या प्रकारची वेगळी वाक्य बनवण्याचा प्रयत्न करून वापरण्यास सुरुवात करा. यश तुमचंच आहे, यात किंचितही शंका नको. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर्स करून सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या बहुमोल सूचना, कमेंट्स मला अपेक्षित आहे. धन्यवाद.